लिपस्टिक कसली लावलीस बघूया. अरे होती मला लावूया ना फटकी का.
कशी काय कया अगो एक एक सोडून काढूच असता.
हो एक एक ना घालतात पासा पासा. तू काय तो काय तो एक एक
ह्यो महिनो काढी एक एक सोडून.
एक एक सोडून काय आता.
लिपस्टिक तिची नाकाक लागली. ऐसून दिसता नाकाक लागली या.
हो ना का
मला आधी का गुलाबजाम करायचे ते ना,
आधी पुणग्या येईल आता का धांदल होई.
तिची धांदल कायमच असता.
पप्पांची ले ती तशी
धांदल करणारी.
काळे केला पुष्पा.
मी तात ते कसं सांगतोय
मावश्या खाली जरा वाकी ना.
मग अय्यर म्हणून तुका शेंगेच देऊ काय होते.
अगे नाही येत, थांब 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 थांब, अजून खाली वा. हा ये, हा येता, हा चल चल हा.
अरे वर कॅमेरा धर मूर्ख. खयचं ठेवल्या ना ते हे कॅमेरे यांनी पुढे हे अशी प्रगती केल्या तर खकडे खकडे जाऊन पोचती.
हेका काय सुधरतच नाही हा.
याच्यात लय मजा येणार हा, भारी.
हे काय एकशे एक रुपये देऊ काय होते. हो गिफ्ट आणा यांचा.
काय ता निमूटपणे थांबलोय मी. वो त्याच्याकडे खय कॅमेरा आमच्या आम्ही थांबला आमका काय हमको
पुणगे तू हेंका द्यायचे पैसे हा हेंका तुझं गुगल पे हा.
कोणा ओ हो ही बघ ती राहू दे तोंड पकडा आकरी खय कॅमेरा दाखव गेले
घेऊन ठेव तुझ्याकडे घेऊन दे, आमचा काय होता.
हे बघा बहिणींका याच्याकडे कॅश.
खय जवळ जा.
दीडशे रुपये पाठव. तुला उठू तुला उठू पन्नास पन्नास.
पन्नास पन्नास
ए नंदन अगे पाकिट देता ठेवताय पुन्हा परत देतायत का? ए उठाक द्यायची ना
नाही नाही ए का नाही नाही दुसऱ्या बहिणीचा, दुसऱ्या नाही, पाकिट नाही.
अरे तू चल बाबा उठ, त्यांका बसा दे माका.
धर.
पुण्य दे.
म्हणजे तुझं ह्या जाय तू देशी पुन्हा ना हा स्कॅनर वर ना
हे डायरेक्ट स्कॅनर स्कॅनर हे बघ लगेच तुझं ह्या ना आहे हे बघ
आहे बघ म्हणता ना
पेमेंट
बघ.
आता लगेच मी घेणार हे पैसे. हा हा शून्य पाठवता.
तो दोन हजार.
कंजूस मारवाड्याकडून होतच नाही ते जा नको तू पैसे ते.
पाठवले तू त्याच्याकडे जायचे.
आता माका कोण नंबर कळलो रे कळलो रे.
हे बघ गुगल पे नाही तर चिक्कू मारवाडी माणसे पंधरा हजार पाठवले, पाच पाच हजार रुपये पुणग्याकडनं घेऊचे आहेत तुम्ही.
चिक्कू मारवाडी.
पंधरा हजार.
नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोरो भागात मी मुकेश गाडे तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तरी बघा चैतन्य नंदन वगैरे इलेत आणि आज रक्षाबंधन आहे आणि सगळी रक्षाबंधनची तयारी जोरदार चालू आहे आतमध्ये घरात. पुष्पा पुणग्या येईला, पुष्पाचो मेकअप होऊचो अजून. तर चला लिंबिनीचा इथं एक एक झाड घेऊन या. इथं लिंबिनीचा भरलं इथं
ठेव ठेव.
तेंका देव नाही तर वांग्याचा ना, वांग्याचा वांग्याचा गो.
ए राणी काय म्हणता बरी हो?
चला
बस
पुणग्या येईल. पुष्पाचो मेकअप झालो.
मेकअप येचो आम्ही सगळ्यात.
लिपस्टिक कसली लावलीस बघूया.
कशी काय कया
होती मला लावूया ना. फटकी का?
काय शोधत?
टिकली शोध.
चल तुझ्यामुळे थांबली.
चल जाऊ सुरुवात कर. सवाशीन आमच्याकडे पूनम बोलतोय.
टाकाय
हा आईला सरबरीत बायाची आवाज. उद्या सकाळी साडेसात वाजता आहे ना काळ्या काळ्या सांगू जरा.
हे उद्या लाई घालूच्या त्यामुळे हयच कानू म्हणून हयच रो. हा काय
माका नाही सांगतो. माका माझी उद्या शाळा.
कसे हे बाय ह्याच्या गुरुजींका फोन केलं
करूच आता नंतर कोण्या गुरुजींका फोन त्याच्या.
गं ये पटकन.
झाला
माका तुझा झाला ना.
लिपस्टिक लावून गेला होती.
रुको जरा सबर करो.
काय
ए मारीन धरून सबर करो.
रुको जरा सबर करो.
कुळी घ्या एवढ्यातला.
हिंदी बोलणं आता ह्या महाराष्ट्रातच तू.
बंद होणार.
जा ना जा ना.
हो
चल बस.
कसो बसा अकडे बसा की तकडे बसा कसो बस
असं समोर बघ. अरे पूर्वी
हे का कोण होता काय माहिती.
पाठच मध्ये ठेवलास म्हणून विचारलं नाही तर काय.
यांनी नको तसं पाठवलं पाठी ठेवू होतो जरा लय जवळ देवाच्या पासून. आता लाव बाव वारला
काय काय आणला? चॉकलेट आणला.
चॉकलेट. मी तू चॉकलेटच खाणारस.
लांब धर बाय साहेब, लांब दोघा जण दिसतच नाही हो. जा पाठी आणखी.
दिसतोय. ओ मावशी पाटी पाटी कशा राहत जा पुढे.
पाचशे रुपये घालायचे.
पाचशे रुपये घालायचे मामा.
जास्त मी अमाऊंट केलं नाही, पाचशे बस माका.
ते सांगून कसले मग काय उपयोग? ते तुम्ही मागवान घेता मग तुम्ही ते ते तुम्ही राखी बांधा ते मुद्दाम प- का तुम्ही मिळकतीसाठी येतात.
एवढं नको
होय होय. एक पाठ ठेव होतो खाली.
याचा कॅमेरा बरोबर धरीत नाही बघ जा.
ए बरोबर झाले झोडी.
काय नाही त्याचा तोंड नाही तरी झालं.
मावश्या खाली जरा वाकी
मग अय्यर म्हणून तुका शेंगेत देऊ का होते?
अगे नाही येत. थांब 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 थांब. अजून खाली वा.
अरे वर कॅमेरा धर मूर्ख.
हा येता. हा चल चल हा.
खयचं ठेवल्या ना ते हे कॅमेरे यांनी पुढे हे अशी प्रगती केल्या आणि खकडे खकडे जाऊन पोचती.
धरतात बा, पाठी धर ना तू.
कशी राखी बांधता बाय तर जवळ ये ना.
ताबक तुका केवढी न- मोठी नोट घेऊन इलो.
मस्तच राखी.
पाया पड पाया पड. ए तू पण पड.
मी पण पडतोय.
पैसे हटले किती?
त्या अजिबातच नाही.
नाही
गुगल पे.
देवा चला सुरुवात.
इतकं की
वापर.
माका दहा रुपये.
पैसे ते
हम्म?
अरे ह्या तरी दे.
तुमका दोन दोनशे रुपये घालू होते, चुकलं. तुम्ही जवळचो प्रवास करून इला, पिंक्या मॉप लांबसून इला.
एकशे दहा
बिस्किटच लाग.
ही दोन नंबर बहीण.
पुण्या आपली चॉकलेटच आणल्या नाही, मिठाई बिठाई आणायची ती नाही.
एका चॉकलेट आवडतं ना, मी चॉकलेट. मिठाई मुंबईत मिळतात, गावात मिठाई काही मिळतात
हम्म, दुकानात ती
मस्त आहे मामा, चॉकलेट खाऊन बघू.
स्पेशल काहीतरी करून घेऊन यायचं.
ही एकाच कलरची दिसत, ती खंयसून तरी इलेली हो.
कॉफीचा असा.
का नाही? आता आणले दुकानातून नंदन घ्यायचे.
होय रे मामा.
तुका आवडतं तुम्ही चॉकलेट घेऊन इलय मी.
मामा, तू बेत काय केलं मग? गुलाबजामुन केलं?
हेंका गिफ्ट हेंका गिफ्ट देवचो भेद करूचो आता माझ्या काय सुचत नाही.
करा म्हणजे बहिणींका देवता असता होय माहेरात दिले.
एक एक
एक एक नारळ दी झाला, एवढंच का सिंपल कळत ना.
अरे हो दे, अरे हो दे, लिंबिनीची कलमा अडीचशे रुपये देतो टाकायची.
मामा, टीव्ही दे, टीव्ही.
काला अडीचशे रुपये काला माका आवडत होता नाही तर.
मामा, मामा, टीव्ही दे ना.
हेका काय सुधरतच नाही हा.
याच्यात लय मजा येणार हा, भारी.
हे काय एकशे एक रुपये देऊ होते. तुझं मेन थंबनेल का तुझंच लावचो म्हणून तुझं पहिलो
हे विनून फोन करू सांगलेले.
त्याच्यासाठी.
कॅमेरा सरळ धर ना बॉकी.
पप्पानी तुमचा आवाज याचा पिक्चरचो.
हो गिफ्ट आणा यांचा.
काय ता निमूटपणे थांबलोय मी. वो त्याच्याकडे खय कॅमेरो आमच्या, आम्ही थांबला, आमका काय नको.
बाय ए मोबाईल दे.
अरे गुगल पे करून टाक चल सगळ्यांका. गुगल पे वाले चल गुगल पे. हे पण एकाकडे गुगल पे होतं, बाकीचे के
दे याचे पैसे, मी तुका गुगल पे मारतो.
नको नको.
अरे मी एटीएम काढलंय नाही.
नको नको.
तुझं गुगल पे हा.
ही बघ, ती राहू दे वाट बघ आकरी. कॅमेरात दाखव गेले
घेऊन ठेव तुझ्याकडे, घेऊन ठेव. आमचा काय होता?
हे बघा बहिणींका याचे कॅश.
काही जवळ जा.
दीडशे रुपये पाठव. तुला तू तुला तू पन्नास पन्नास.
पन्नास पन्नास.
ए नंदन, अगे पाकिट देता ठेवताय, पुन्हा परत देताय का? अरे उठाक द्यायची ना.
नाही नाही ए नाही नाही दुसऱ्या बहिणीचा हात, दुसऱ्या नाही पाकिट नाही.
अरे तू चल बाबा, उठ, त्यांका बसा दे माका
धर.
पुण्य दे ते नको, पाचशेचे दे तीन नोटी.
म्हणजे तुझं ह्या जाय, तू देशी पुन्हा ना.
हे बघ डायरेक्ट स्कॅनर स्कॅनर.
हा, स्कॅनर वर ना.
हे बघ लगेच तुझं ह्या ना आहे, हे बघ
आहे बघ म्हणता ना.
पेमेंट
बघ.
आता लगेच मी घेणार हे पैसे. हा हा, शून्य पाठवता.
तो दोन हजार.
कंजूस मारवाड्याकडून होतच नाही ते. जा नको तू पैसे ते.
पाठवले.
हे बघा पैसे, हे बघा पैसे.
एक हजार.
पाचशे पाचशे हे घेऊ नको मात्र कोण हे घेऊ नको. हा हे बघ,
अरे आमका बसाचा.
पण तळीत असेच ठेवलेले ना. आता माका कोण नंबर कळलो रे, कळलो रे.
तू त्याच्याकडे द्यायचे.
हे बघ आल्या.
कॅमेरा बाय एवढं तुझं लक्ष नाही, धुरकट दिसत होता.
गो धरा तुमचे पैसे पाचशे.
हे बघ पाचशे पाचशे देऊन टाक सगळ्यांका.
त्यांचे पैसे देऊन टाकते माझ्याकडे गो.
मग
लवकर लवकर
हे बघ गुगल पे नाही तर चिक्कू मारवाडी माणसे.
चिक्कू मारवाडी
पंधरा हजार पाठवले, पाच पाच हजार रुपये पुणग्याकडनं घेऊचे
पंधरा हजार दीड हजार रुपये होते.
दीड हजार रुपये पाठवले.
हे बघा हे मस्तच काय ते.
चला, अशा प्रकारे आमचा रक्षाबंधन झालेला आहे.
नाईन सापी होता, नाईन सापी.
अरे थांब, तकडे वाईट करू दे, तो येऊ दे भूतू.
अरे
ये ये ये.
अरे तू विनू फोन लाव.
लावतोय.
तुझं पाणी पाकिटाचं काय संबंध?
हे
हा बहिणी फाडल्यान.
तास पाकिट पुन्हा दी.
होय.
अरे नंदन त्याच्याकडे दिला बाकी.
आयडिया करी त्याच्याकडे दी.
ते घे आधी.
ए जे पाकिट दे देतोय ना.
हे पोरांच्या ह्याच्यातच नाही रे. हं, मोफत तांदूळ वाटले. चल चल.
हे काय गिफ्ट
राखी दाखव.
हा कलची टाकी दाखवता.
तुम्ही आलात. किती दिले? वा परत दिलं.
ए
वा दोनशे झाले. बायचो चान्स पडलो त्याच्यात.
मामा, त्याच्यातलेच उचलून दिला ना. I I I I I I.
सगळं ब्लर व्हिडिओ दिसणारा.
थांब बस. तुका बांधलेली आहेत कर तू आता फक्त असं न मम कर.
नंदनंदना मुद्दाम पाकिट आणल्याने.
बायन बघले ना नाही त्याच्यात.
पन्नास रुपये.
शी.
पन्नास आणि दहा रुपयाची ह्या चिल्लर.
किती आहेत नंदन? किती भरलं बाकी तो?
पन्नास रुपये.
दोनशे
किती आहेत ते माका दाखव, मी तुका सांगते. दोनशे रुपये, दोनशे रुपये हो.
केस पाटी कर.
तर मंडळी ही बघा सगळी रक्षाबंधनची आमची तयारी चालली आहे. अर्धो व्हिडिओ आमचो स्किप झालो मध्येच, कॅमेऱ्यात ब्लर इला
तू माणूस ठेवलंस त्या बरोबर आहे.
खेच्यात.
ह्या कॅमेरा धरणारा.
आता ही बघा नंदनची आणि चालू आहे ही बघा. हे बहिणी गिफ्ट खया हे एकशे एक रुपयाचं असतं माका वाटता.
काका दिलाय ना मी. काका
ए सगळ्या डान्स करणारा आधी घे त्याच्यात.
<laughs> खयच्यात मी वांग्याचा याक याक रॉप भरून ठेवलेला होता तुमका.
सगळ्या डान्स करणारा
तात देव होतो.
मी चल.
काय रे?
नाही तर ते दोन दोन नारळ दिले.
मामा
अरे काय सांगणार.
ह्या पाकिट कोणता? एकशे दहा रुपये होते.
बाईसाठी खास आईस्क्रीम घेऊन येलो.
हम्म.
पान आईस्क्रीम.
हम्म. मला नाही येताना बी गिफ्ट बिस्किटचं पुडं बिडं तरी घेऊन यायचो, तो पण आणला असता. अशीच इला उलट हैसून शेंग्या बिंग्या घेऊन चालली.
मामा, भावानी खरा म्हणजे द्यायचं असतं, बहिणीनं भावाने द्यायचं असतं,
हं. काय काय
सोडून चला.
बहिणीने
मग आता तू नाही कशी दिलं?
हो भावाने द्यायचं असता बाईक.
मी मी दिलं तूच मागिलं हे का फिरवता.
चला तिथं अरे बाबा चल.
ते गडगेड कसला ते किरडू आहे.
मग म्हणून भीती वाटत रस्त्यानं म्हणून.
काळा
माका पहिले दिवशी दिसला. हे का काल दिसला म्हणून रात्रीचा एक भीती.
माका दुपार माका दुपारी दिसला.
माका दुपारी गमला काल.
काळा असा ना.
माका
काळाचा बिवाडता.
माका पहिले दिवशी दिसला.
माका दुसरे दु कधी इल्ल तो मामाकडे चौघे मावशीचा ह्या देव किल्ला तेव्हा दिसला माका.
इलाय अकडे तेव्हा. पाच हजार टाकून ठेव जरा.
ताच
दिलेले गुगल पे केलेले त्यांका पैसे आणि अशा प्रकारे ही बघा चालली.
बाय बाय.
कोणचा काय तर कोणचा काय हो चला.
हम्म
ये.
चला हो.
हळूहळू जेवून जावा.
आई मग घेऊन जातो.
गुलाबजाम.
ए राहू नंदन झाला
राखी बंधनचा कार्यक्रम समाप्त झालेला आहे.
समाप्त झालेला. पैसे मिळालेत ना? हां, साडी उद्या जाऊन पहिली घे दुसरी.
कसं आहे मापूच साडी
तुका साडी येत लागतात, बाकी काय. रिचार्ज मार दोन महिन्याचा मोबाईलमध्ये,
वर्षाचा मारलेला.
वर्षाचाच मार मग. तर मंडळी हे बघा, आज आमची रक्षाबंधन असल्याकारणाने बघा गुलाबजामचो बेत हा.
पिटी करशी एका बाजू.
हा
आणि पुष्पा बघा तकडे काम करताना दिसत नाही, पण हय कामाक लावूचा लागतात एका.
खोबरा कापलेला मिरची फक्त कापून लसूण घाल.
हे भाकरे बाजूचे मग लवकर ना
हम्म करपतच गो. शे तेल बघा किती घेतलं नाही बघा.
तेल नाही आज.
तुपात तुपात तळतेस तेव्हाच. हे बघा गुलाबजामचं मस्तपैकी बेत चाललेलो हा.
तू काय नाही हलको
पिंक्यान सगळी तयारी केलेली आहे पीठ बीट म्हणून. ह्या फक्त गोळे भुतूर कढई सोडूचा काम करता, बाकी या काय करणार नाही.
आणि काढू काढूचा गमत
हां कसं रे ह्यो बरोबर त्याचा बरोबर आहे, बरोबर आहे ना? तुझ्या मम्मीने केल्यान ना? हां मग
आमका गोळे करू येत नाही, मी काय नाही
चैतन्य बऱ्याच दिवसांनी इला, कसा वाटलं तुका नारिंग्र्यात इल्यार? उद्या पेपर हा,
बरा
उद्या पेपर आहे ना तुझो इंग्लिशचो, तो अभ्यास कर. हा मग किती मार्क
पण तुका उद्या देव काढूक रावाचा गायचा. हा नाही मग जाऊन दे बाबा.
वाटेक लाग रस्तो मोकळा.
तू रव रस्तो तुका उघडू.
बाय तू लाव ना फोन गुरुजींका.
भारी वास कसे टाक मम्मा वरती असं.
तुझी जीभ काय सुळसुळ,
काय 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 टाकू सांगता?
जीभ काय सुळ सुळ सुळ.
काय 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 सांगले?
केशर टाक, वेलची टाक.
सगळं आमच्याकडे असं रेडीमेड असतं बाबा.
तू बाबा मोठेले बापसाची लेखस.
तू बडे बापाची लेक आहे ही. हे ना बडे बापाची लेक आहे.
प्रख्यात नाना घाडी यांची लेख ती. होळी म्हणतले नाना घाडी.
म्हणून झाले बघा बघ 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 बारीकच केलोय.
गॅस बारीक करूक सांगलो.
पाक दिसत पण नाही बाजूला. त्यांच्या काय नाही करायचं नाही, जेवण काहीतरी करून घालायचं. माझी मम्मा ना ती शुक्र
अगो एक एक सोडून काढूच असता.
हो एक एक नाही घालत पासा पासा. तू काय तो काय तो एक एक
ह्यो महिनो काढी ती एक एक सोडून.
एक एक सोडून काय आता.
लिपस्टिक तिची नाकाक लागली. ऐसून दिसता नाकाक लागली या.
हो नाका गो नाकाक लागली.
नाक लाल झाला म्हणून म्हणता.
नाक लाल तुझा फक्त. थोड्या वेळाने देखू काल पाकात घातला की मग ते कर.
मग खलबतो कशा का
खलबतू झालं तो वेलची घालूची होती.
तेव्हाच मला आधी का गुलाबजाम करायचे ते ना,
आधी कशा पुणग्या येईल त्याका धांदल होई.
त्याची धांदल कायमच असता.
पप्पांची लेक मग ती तशी धांदल कर.
<laughs> धांदल करणारी होय.
पप्पा कसे बघले, चला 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 चला. काळे केला पुष्पा.
मी तात ते का सांगतोय बघा आता तुम्हीच बघा, हे बघा कसे बघा <laughs> गुलाबजाम.
हे काय नाहीत बरं तर.
नाना काहीच नाही म्हणून सांगते आणि बेस बरे खास ती जाऊच्या आधी गुलाबजाम
का
निघाले.
खायत ना छे निघालास. तर मंडळी अशा प्रकारे ही बघा आम्ही सगळीजण आता जेवूक बसलो. रक्षाबंधन राखी वगैरे बांधून झालेले ते बघा. आणि आता पुण्य घरात पळाला पुष्पा असल्या कारणान.
ठेवतो पप्पा खाना.
आवाज कमी कर, कोणाकडे रिमोट आहे.
आवाज कमी सगळे ऐकत नाही आमका.
तर ही टी व्ही बघण्यात दंग सगळीजण ही बघा. आणि
किती दिवसांनी टीव्ही चालू झालेलो हा आता.
चार महिन्यांनी आज टी व्ही आम्ही चालू केलो आहे बघा. हो बघा, चार महिने टी व्ही घेऊन झालेलो होतो, डिश जोडलेली नव्हती. तर चार महिन्यात आज मुहूर्त मिळालो रक्षाबंधनच्या तर्फे, त्यामुळे आज जोडलेली आहे टी व्ही.
आम्ही इल्यावर मुहूर्त मिळालो हा.
तर जेव घ्यावा मस्तपैकी पिठी भात. ह्या बघा साधा आपला जेवण, पिठी भात, भेंडीची भाजी, कोशिंबीर आणि अळूवाचा फतफता.
अळुआ कोशिंबीर
ह्या बघा बऱ्याच दिवसांनी तुमका गमला असा अळूवाचा फतफता. पुष्पाचा बघा कोबी चिरूक घेतल्या ना, उद्याची तयारी करतासा वाटतं. आई जावच्या आधी त्याच्याकडनं काम करून घ्यायचं, उद्या त्याची धिंड काढूची आहे सकाळीच.
आहे आहे भरपूर काम करून घेतलं.
आणि ह्यांची पण सकाळी धिंड काढूची आहे उद्या. ही रवा उद्या देव काढूया.
नको काय ते बदल.
तर मंडळी अशा प्रकारे इथे थांबूया, आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. जेव केव्हा येत असतं.
बाय.
चैतन्य आता भेटणार नाही, चैतन्य असो अधूनमधून येतात होय ना. पुष्पाचा आणि त्याचा पटत नाही, मोठा झोंगाट असतं.
भात होय का?
मास्तरांनी त्याका रजा दिलेली नाही, नाही तर तो उद्या थांबणार होतो. <laughs> मास्तर व्हिडिओ बघित असते तर एका रजा देत जावा अकडे येईल अधूनमधून. होय ना रे? खयची सांग तरी ना. अभ्यास करू घेताय कांडाप काढायचा
अभ्यास करीत नाही.
घे करताय.
हा बरं झाला, अभ्यास ह्यो करीतच नाही. कॅरम बोर्ड खेळता वळील उंड्या.
<laughs>
शाळा सुटली बघतात मॅडम बघतात त्याचे कळतात कळला,
की कॅरम खेळता. आता त्याची हवा तंग झालेली आहे, बघितलास ना.
कारण ह्यो अभ्यास करीत नाही.
हा आज टीव्ही जोडल्या कारणाने ह्यांचं आता लक्ष टीव्हीत आहे. तो बघा पुष्पाचो पहिलो हा, त्याका बरेच दिवस टीव्ही बघू मिळालो ना. सात सात आठ वर्ष त्यांनी टीव्हीच बघल्यात नाही, त्याने आज तोंड बघल्या ना टीव्हीचा, त्याच्यामुळे हे सगळं गोंधळ हा. होय ना. हा बाय बाय. चला यांच्याकडे टीव्ही आहे म्हणून यांचं लक्ष टीव्हीतच आहे.
आम्ही आमच्याकडे टीव्ही हा, आमचं लक्ष नाही टीव्ही.
चला.
कंजूस मारवाड्याकडसून होईतच नाही.
नाही मग तू पैसे आता मला कोण नंबर कळलो रे, कळलो रे, कोण नंबर कळलो रे, कळलो रे.
पाठवले तू त्याच्याकडे पैसे.
हे बघा गुगल पे नाही तर चिक्कू मारवाडी माणसे पंधरा हजार पाठवले, पाच पाच हजार रुपये पुणग्याकडनं घेऊचे ते.
मारवाडी.
पंधरा हजार.